गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील तिरंगा कॉलनीजवळील राजगिरे परिवाराने घरामध्ये किल्ल्यांची दुरावस्था हा बोलता देखावा करून छत्रपती शिवाजी महाराज हे लोकांना संदेश देताना दाखवले आहेत. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली. एका शाळेने भेट देऊन त्यांच्या सर्व विद्यार्थ्यांना हा देखावा दाखवला. शिवभक्तांनी भेट देऊन त्यांची प्रशंसा केली. सध्या गड किल्ल्यांवर पर्यटक कचरा करतात, प्रियकरांची नावे लिहून किल्ल्याचे पावित्र्य नष्ट करतात. हे होऊ नये यासाठी स्वतः सिद्धी पंचायत येथे एकोणवीस ते बावीस तारखेपर्यंत हे प्रदर्शन पाहण्यासाठी खुले केले आहे. राजगिरे परिवाराने केलेला किल्ल्यांची दुरावस्था हा बोलता देखावा. छत्रपती शिवाजी महाराज किल्ल्याच्या ठिकाणी अवतरतात व म्हणतात, मराठा साम्राज्य उभे करण्यासाठी मावळ्यांनी प्राणांची आहुती दिली, स्वराज्य स्थापनेसाठी रक्ताचे पाट वाहिले, त्यांचे बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नका. किल्ल्यांचा अपमान म्हणजे आमचा अपमान. मिरवणुकीत जो पैसा खर्च करता तो देशसेवा, किल्ल्यांची दुरुस्ती व स्वच्छतेवर खर्च करून तो सत्कारणी लावावा असा देखावा केला आहे. नागरिकांच्या वाढत्या गर्दीमुळे हा देखावा आणखी एक महिना ठेवणार असल्याचं राजगिरे परिवाराने सांगितलं. राजगिरे परिवाराने यापूर्वी दुष्काळ देखावा पाहण्यासाठी इचलकरंजीकरांनी सिद्धी पंचायत येथे यावे असं आवाहन त्यांनी केलं आहे. पूरग्रस्त अशा चालू घडामोडींवर दरवर्षी देखावे करून समाज प्रबोधनाचं काम केलंय. यामध्ये प्रदीप राजगिरे, सौ वैशाली राजगिरे, प्रवीण राजगिरे, सौ अश्विनी राजगिरे यांचा सहभाग असतो.
श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. जगदंब जगदंब. हे काय चाललं? आमच्या मावळ्यांनी किल्ले जिंकण्यासाठी, मराठा साम्राज्य उभे करण्यासाठी प्राणांची आहुती दिली. शेकडो मावळ्यांच्या रक्तांनी या भिंती रंगल्या. हजारो मावळ्यांनी स्वराज्य स्थापनेसाठी या जमिनीवर रक्ताचे पाट वाहिले. अशा ठिकाणी तुम्ही फिरायला येऊन या ठिकाणी केर कचरा काय टाकता?
तोच पराक्रम केल्यासाठी किल्लेकरांची भिंतींवर नावे टाकली. किल्ल्यांची दुरुस्ती करायची तर लांबची गोष्ट. बघा बघा जरा किल्ल्यांची काय व्यवस्था करून ठेवली आहे. त्याची लाज वाटली पाहिजे तुम्हाला. असं वाटायला हवं काय म्हणून आम्ही लाखो मावळ्यांचे बलिदान देऊन हे स्वराज्य उभे केले. ते थांबवले पाहिजे. आमच्या मिरवणुकीला वेळ आणि पैसा खर्च करण्यापेक्षा तोच पैसा आणि तीच वेळ किल्ल्यांची दुरुस्ती आणि स्वच्छता करण्यासाठी सत्कारणी लावा, जेणेकरून आम्हाला आणि आमच्या मावळ्यांना आपले बलिदान व्यर्थ गेले असे वाटणार नाही. लक्षात ठेवा, किल्ल्यांचा अपमान म्हणजे आमचा अपमान. हर हर महादेव, हर हर महादेव. जगदंब जगदंब.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, Ichalkaranji. Phone number बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.